विशाल क्रांती साप्ताहिकाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा, गुणवंतांचा सन्मान आणि विशेष अंकाचं प्रकाशन. जनतेच्या हक्कासाठी नेहमीच सज्ज असलेला विशाल क्रांती साप्ताहिकाचा वर्धापन दिन सोहळा काल इचलकरंजी जोगेश्वरी हॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंतांचा गौरव करण्यात आला. तसेच वर्धापन दिनानिमित्त खास अंकाचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यास हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मानेदादा, कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने, तसेच साप्ताहिकाचे संपादक आप्पासाहेब भोसले व कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयानंद माने, उपसंपादक संजय पाटील आणि रील स्टार अंजू, सिने अभिनेता रावसाहेब भोसले, साप्ताहिकचे सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि फोटोपूजनानं झाली. त्यानंतर विशाल क्रांतीच्या वाटचालीवर प्रकाश टाकणारा साप्ताहिक प्रास्ताविक संपादक आप्पासाहेब भोसले यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की साप्ताहिकाच्या माध्यमातून आम्ही नेहमीच सामान्य जनतेचे प्रश्न, त्यांच्या अडचणी व त्यावर उपाय मांडत आलो आहोत. हा वर्धापन दिन म्हणजे केवळ एक उत्सव नव्हे, तर जनतेच्या विश्वासाचा उत्सव आहे. त्यानंतर कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सामाजिक कार्य, शिक्षण, पत्रकारिता, क्रीडा, कला इत्यादी क्षेत्रातील गुणवंतांचा विशेष सन्मान झाला. खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या भाषणात विशाल क्रांतीच्या कार्याची स्तुती करत सांगितलं की पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असून या स्तंभावर जनतेचा विश्वास असतो. विशाल क्रांतीने हा विश्वास टिकवून ठेवत सामाजिक भान राखलेलं पत्रकारितेचं कार्य केलं आहे. कार्यक्रमात विशेष वर्धापन दिन अंकाचं प्रकाशन खासदारांच्या हस्ते करण्यात आलं. या अंकामध्ये वर्षभरातील महत्त्वाच्या बातम्या, विशेष मुलाखती, सामाजिक विषयांवरील लेख आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचे विचार समाविष्ट करण्यात आले आहेत. कार्यक्रमाचा समारोप जगताप साहेब यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. उपस्थित सर्व मान्यवर, पत्रकार आणि नागरिकांनी साप्ताहिकाला यश साप्ताहिकाच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.